श्री स्वामी समर्थ उपासक मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही भक्तिमय वातावरणात सोलापूर ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळा मंगळवारी रात्री अक्कलकोटकडे मार्गस्थ झालाय.
श्री स्वामी समर्थ उपासक मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही भक्तिमय वातावरणात सोलापूर ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळा मंगळवारी रात्री अक्कलकोटकडं मार्गस्थ झाला. प्रारंभी बाळीवेस परिसरातील श्रीराम मंदिरात स्वामींच्या प्रतिमेची पूजा आणि आरती नागेश खुर्द, अक्षय गणेश भडंगे यांच्या हस्ते तसंच स्वामी भक्तांच्या उपस्थितीत करण्यात आली. यानंतर या दिंडी सोहळ्याचं अक्कलकोटकडं प्रस्थान झालं. श्री स्वामी समर्थ उपासक मंडळाच्या सोलापूर अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचं यंदाचं हे तिसावं वर्ष असून स्वामी भक्त यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. टाळ मृदुंगाचा गजर आणि समर्थ नामाचा जयघोष करत या दिंडी सोहळ्याचं अक्कलकोटकडं मंगळवारी रात्री प्रस्थान झालं. दरम्यान या पायी दिंडी सोहळ्याविषयी अधिक माहिती विजय उपरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
श्री राम मंदिर देवस्थान नामदेव शिंपी समाज येथून प्रतिवर्षीप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची पालखी सहित दिंडी मिरवणूक दरवर्षीप्रमाणे निघते. यंदा तिसावे वर्ष आहे, तरी सर्व स्वामी भक्त, समाज बांधव, मित्र परिवार आनंदाने उत्साहाने सर्वांनी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. स्वामींचं नामस्मरण करत करत आता अक्कलकोट पायीला आपण निघालेले आहेत. तिथे उद्या अक्कलकोटला पोहोचणार आहेत आणि परवा दिवशी गुरु प्रदक्षिणा होऊन दिंडीची समाप्ती करून राम मंदिरमध्ये समाप्ती होईल.